आपण सांगतो मराठीत पाठी लावा मराठीत पाठी लावली पाहिजे आणि तिथं बसणारा मागे तोही मराठीत असला पाहिजे <laughs> का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकी शंकू राजा था मी उद्योजक होणारच होणारच म्हणजे होणारच तुम्ही सगळे उद्योजक का? आहात या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र सुरेश हावरेजी निलेश मोरे उदय सावन, संतोष पाटील आनंद गाडू राजेंद्र सावंत संतोष कांबळे श्रीपाद कुलकर्णी संजय यादवराव विरेंद्र पवार सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि सर्व मराठी उद्योजक माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ <laughs> मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि म्हणून मी आपलं मनापासून अभिनंदन करतो कारण मराठी भाषा दिन आता सत्तावीस तारखेला आणि आज आपण हा कार्यक्रम करत आहे आणि म्हणून मी आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो की आपण आतापर्यंत इकडे तिकडे कार्यक्रम करता या हॉलमध्ये ग्रामीण भागात किंवा शहरी भागात जिकडे तिकडे पण आता तुम्ही स्टॉक एक्सचेंज मध्ये आलेला आहात प्रगतीचं <स्थाँगाद> लक्षण आहे आणि मराठी माणूस आपला साता समुद्रपलीकडे पण गेलाय जपान मध्ये एक पुराणिक म्हणून आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर कधून आल्यानंतर तिकडच्या जपान सरकारने त्यांना शिक्षण विभागामध्ये घेतलं त्यांनी आमदार सोडली सोडली महत्व लक्षात घेऊन त्या मराठी माणसाचं महत्व आणि त्याच्या विध्वता लक्षात घेऊन त्यांनी सरकारमध्ये शिक्षण विभागाची जबाबदारी त्यांना दिली म्हणजे बघा आपली माणसं कुठे कुठं आहे आम्ही जेव्हा दावोसमध्ये गेलो तेव्हा जगभरातले लोक तिकडे दावोसला आले होते मराठी उद्योजक होते तिकडे व्यवसायानिमित्त गेलेले आपले बांधव भगिनी होते ते भेटले मला तिकडे आणि खरं म्हणजे मराठी माणूस हा पूर्ण जगभरात आपले गे। गेला तरी तो आपल्या मनाला विसरत नाही आणि मराठी बांधायलाही विसरत नाही असा आपला हा मराठी माणूस अमृताशी जर जरी पेज लावली तरी माझा मराठीचा बोल ती पै जिंके असं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगून ठेवलं आहे आणि अशा या अमृताहून गोड अशा मराठी भाषेचा गौरव दिन या ठिकाणी परवा होतोय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यावेळेस हो मी मुख्यमंत्री होतो मला मी स्वतःला भाग्यवान समजतो माझे मुख्यमंत्री काही देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांना देखील धन्यवाद देतो की त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि म्हणून हा जो गौरव दिन होतोय तो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलाच मराठी भाषेचा गौरव दिन आहे आणि म्हणून त्याचा तुम्ही हा कार्यक्रम केला आहे आणि म्हणून मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो मगाशी साहेब सांगत होते आपण सांगतो मराठीत पाठी लावा मराठी पाठी लावली पाहिजे आणि तिथं बसणारा मागे तोही मराठीच असला पाहिजे मी उद्योजक होणार हा कार्यक्रम बारा वर्ष चालू आहे बारा वर्ष राबवत आहे म्हणजे एक तप पूर्ण झालेला आहे खरं म्हणजे आपली एक प्रकारची तपश्चर्याच आहे कारण मराठी माणसाला हे सगळं कष्टातून संघर्षातून पुढे यावं लागतं आता तुमच्या समोर एक मराठी माणूस उभा आहे एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि आनंदगिरी साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी मुख्यमंत्री जरी होतो तरी सुद्धा सगळे म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि आता मी डी सी एम आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत तेव्हा आमची तेव्हाची टीम आता ही टीम तीच आहे आता डी सी एम म्हणून मी आता म्हणतो मी डेडिकेटेड टू कॉमन आहे <laughs> मॅन सामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत नुसतं डीसीएम नाही सर लाडके डीसीएम लाडके खरं <laughs> आहे <laughs> जिकडे जातो तिकडे लोक आदराने प्रेमाने शुभेच्छा देतात स्वागत करतात खरं म्हणजे जेव्हा माणसाकडे पद असतं जबाबदारी असते अधिकार असतात ते किती वेळ होते यापेक्षा त्या वेळात त्यांनी काय केलं <Lake honeymoon> समाजासाठी लोकांसाठी त्याची मूळ होत असते पद येतात पद जातात पुन्हा पद येतात पदवर खाली होत असतात पण या एकनाथ शिंदेला महाराष्ट्रामध्ये तमाम कोट्यावधी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे <laughs> मोठे त्यामुळे हा एकनाथ शिंदे खुर्ची शोधणारा नाही आहे हा एकनाथ शिंदे माणूस शोधणार आहे आणि माणसाच्या समस्या शोधणारा आहे आणि माणसाचे प्रश्न शोधणार आहे एकनाथ शिंदे खुर्चे कधीच आम्ही कधी मो झालाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की खरं म्हणजे आपल्याला ज्या क्षणी एखादी गोष्ट पटते किंवा एखादी गोष्ट लक्षात येते त्या क्षणी कृती केली पाहिजे म्हणजे हिंदी म्हणतात कल करायचो आज कर आज करायचो अभि कर म्हणजे आपण वेळ त्याच्यामध्ये घालवता कामाने आणि खरं म्हणजे बघा कुठलाही माणूस ज्याला यश मिळवायचं असतं त्याला प्रगती करायची असते त्याला काहीतरी समाजासाठी करायचं असतं किंवा व्यवसायामध्ये काहीतरी करायचं असतं आता बघा काही लोकांचा सन्मान झाला हे सन्मान गौरवमूर्ती खऱ्या अर्थाने विविध क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून जेव्हा एखाद्याला चांगलं काम करायचं असतं तेव्हा पूर्णपणे डेडिकेशन आणि डिवोशन आवश्यक आहे जिद्द चिकाटी आवश्यक आहे म्हणजे एक पण फोकस धरला की बाबा हे करायचं लक्ष टार्गेट आवश्यक आहे आणि म्हणून तोच माणूस जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो खरं म्हणजे बाळासाहेब देखील म्हणायचे की नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे हात निर्माण करा आणि म्हणून आता तुम्ही नोकरी देणारे त्यामुळे खऱ्या म्हणजे बाळासाहेबांचं जे मनामध्ये असं की उद्योजक बना उद्योजक बना ठीक आहे नोकरी देखील करावी लागते परंतु नोकरी करता करता उद्योजक जेव्हा माणूस होतो तेव्हा दहा लोकांना नोकरी देतो पन्नास लोकांना देतो शंभर लोकांना देतो त्यामुळे समाजामध्ये दे एक आज मराठी माणसं मला म्हटल्याप्रमाणे फार जगभर आहे आणि मी आपल्याला सांगतो अडीच वर्षात देखील आम्ही सरकार नाही हे सर्वसामान्यांचं सरकार आहे म्हणून आम्ही म्हणालो आणि मग सर्वसामान्यांचं सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे उद्योजक झाले पाहिजे आपलं एक यो तीन चार योजना आहेत आपल्या सरकारच्या मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे पंधरा लाख रुपये बिनव्यादी देतो आपण त्यातून उद्योजक तयार झाले त्याचबरोबर स्टार्टअपला आपण खूप सपोर्ट केला स्टार्टअपला आपण प्रमोट केलं आणि म्हणून या ठिकाणी सरकारने देखील अडीच वर्षात मला अभिमान आहे आनंदही आहे की अडीच वर्षात या आपल्या महायुती सरकारने रखडलेल्या प्रकल्पांना चालना दिली आता मुंबईत तुम्ही कोस्टल बघितला अटल सेतू बघितला समृद्धी महामार्ग बघितला मेट्रोची कामं बघितली रखडलेलं कार्शेटचं काम बघितलं मुंबईतलं सुशोभीकरण पाहत आहे आणखी अनेक शहरामध्ये आपण बघतोय की विकास हा आमचा अजेंडा होईल आणि म्हणून एकीकडे प्रकल्प विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची आम्ही सांगण घात एवढे निर्णय घेतले एवढे निर्णय घेतले मग लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके युवा सगळ्यांसाठी घेतले ज्येष्ठांसाठी आम्ही घेतले कुठलाही घटक आम्ही शिल्लक ठेवला नाही आणि म्हणून या ठिकाणी झालेल्या विधानसभेत तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा सदिच्छांमुळे लँडस्लाईड मॅन्डेट मिळाला अतिशय <laughs> आणि म्हणून या ठिकाणी आपली आता जबाबदारी आणखी वाढली आहे मराठी उद्योजक वाढले पाहिजे त्यांची उन्नती झाली पाहिजे आपला मराठीचा झेंडा अटके पार साता समुद्र अलीकडे भडकला पाहिजे यासाठी तुमच्या एकजुटीची आवश्यकता खरं म्हणजे एक दुसऱ्याला सपोर्ट आपण केला तर बघा इतर भाषिक देखील एक दुसऱ्याला मदत करतात आणि आपण देखील एक दुसऱ्याला मदत केली तर नक्की या महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये खऱ्या अर्थाने आपला मराठी माणूस जो आहे हा उद्योजक आता प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक उद्योगामध्ये मराठी माणूस कुठेही मागे नाही आपण कशाला कमजोर समजायचं मराठी माणूस आपण मनगटामध्ये आपल्या ताकद आहे आणि आपण मेहनत करणारे लोक आहोत आणि एकदा ठरवलं की हे अचीव करायचा हा बोल तर आपण बोलतो अचीव्ह करतो असं मराठी माणसाचं जे काही कर्तृत्व आहे हे कर्तृत्व आपण सिद्ध करा आणि म्हणून मी जास्त काही आपल्याला हे करणार नाही परंतु मी एवढंच सांगतो हो की अनेक आम्ही जे स्टार्टअप सुरू केले आज आपण पाहिलं तर किती म्हणजे विकास कोणावर अडीच अडीच वर्षाचं सरकार आणि अडीच वर्षाचं तर महाविकास आघाडीचं सरकार तुम्ही दोन्ही सरकार अनुभवली दोन्ही सरकार पाहिली आणि आम्ही फ्रीजवर काम करणारे लोक ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारे सगळे आमचे मंत्री असतील त्यावेळेस मुख्यमंत्री होतो आमचे दोन उपमुख्यमंत्री आणि सगळ्या लोकांनी काम केलं दिवस रात्र मेहनत केली आणि खऱ्या अर्थाने एकच आमचा ध्यास होता की या महाराष्ट्राला पुढं नेलं पाहिजे महाराष्ट्र अगोदरच्या काळात दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होता आता महाराष्ट्र महायुतीच्या काळात मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अवघ्या सहा महिन्यात पहिल्या क्रमांकावर होतो मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात करार झालेत इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट ऑफ झालंय इथं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे इथं कनेक्टिव्हिटी आहे इथे स्किल मॅनपॉवर आहे आणि म्हणून सगळं जे आहे एक इकोसिस्टीम आहे आणि म्हणून अर्थात मगाशी एक बैठक होती आमची इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये त्यांना सांगितलं आम्ही तुम्ही हे जे काही परवानग्या वगैरे द्यायला लागतात त्याच्यामध्ये वेळ लावता कामाने सिंगल विंडो क्लिअरन्स पाहिजे वेळ फटाफट आम्ही तर मार्किंग सांगतो सिंगल विंडो क्लिअरन्स ती दिसली पाहिजे प्रत्यक्षात कारण इतर राज्यामध्ये उद्योजकांना रेड कार्पेट असतात तसं आपण इथं उद्योजकांना ज्या अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजे त्यांना मदत केली पाहिजे अशीच एक बैठक आता आमची झाली आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या देशाला पुढं न्यायचं असेल आपल्या देशाला महासत्ता बनवायचं असेल जे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी प्रयत्न करतायत फाय ट्रिलियन डॉलर जो काही गोल त्यांनी स्वप्न ड्रीम पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं वन ट्रिलियन डॉलरचं योगदान नक्की आयोगाने सांगितलं त्यांच्या जेव्हा बैठकीमध्ये ते म्हणाले मुंबई आणि एम एम आर मध्ये तुम्ही सांगताय वन ट्रिलियन डॉलर काय फक्त मुंबई आणि एम एम आर मध्ये पोटेन्शियल आहे आपल्याकडे पोटेन्शियल आहे त्याचा आपण वापर केला पाहिजे आणि म्हणून मुंबईला मुंबई आणि एम एम आर क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आता माझ्याकडे नगरविकास खाता आहे आणि आता हाऊसिंग पण आहे गृहनिर्माण त्यामुळे या मुंबईमध्ये देखील परवडणारी घरं मिळत नाहीत लोकांना म्हणून मुंबईच्या बाहेर जावं लागतं परवडणारी भाड्याची घरं घरं अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग मिळत नाही त्यामुळे लोक बाहेर जातात म्हणून नवीन धोरण आपण आणतोय त्यामुळे मध्ये परवडणारी घरं आहेत परवडणारी भाड्याची घरं आहेत स्टुडंट हॉस्टेल आहे माझ्या लाडक्या बहिणी ज्या काम करणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी घरं आम्ही ठेवतोय त्याचबरोबर उद्योग कामगार जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही घरं ठेवतोय सिनियर सिटीजनसाठी ठेवतोय गिरणी कामगारांसाठी ठेवतोय अशा या सगळ्या नवीन धोरणामध्ये परवडणारी घरं छोटी घरं तर पाहिजेत आणि ऑफिसेस पण परवडली पाहिजे घ्यायला आणि त्यामुळे डिमांड आणि सप्लाय याचा जेव्हा ताळमेळ बसेल त्याच वेळेस खऱ्या अर्थाने उद्योजकांना देखील त्याचा फायदा होईल आणि उद्योजक त्यामध्ये भरारी घेऊ शकतील आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देईन छोटे मोठे उद्योजक जेव्हा छोट्या उद्योग आज मला आनंद होतो लाडकी बाई योजना आम्ही चालू केली लोकांनी किती विरोध केला लोकांनी किती बदनाम केलं विरोधकांनी काय म्हटलं असं काय केलं तसं काय केलं तुम्ही काय करताय हे करताय काळव त्यांना पण काय काय केलं सगळं केलं पण मी तेव्हा लाडक्या बहिणींना सांगितलं तुमच्या दुष्ट सावत्र भावांना लक्षात ठेवायचं ठेवलं एकच मी सांगतो की दहा दहा पंधरा पंधरा तीनशे महिलांनी एक का का त्यांनी क्रेडिट काय संस्था निर्माण केली सोसायटी केली आणि त्याच्यातून उद्योग केला सुरू दहा लोकांनी केला वीस लोकांनी केला म्हणजे हे पंधराशे रुपये कमी वाटत असले तरी सुद्धा त्याच्या माध्यमातून एकत्र येऊन उद्योजिका बनण्याचं काम माझ्या लाट हा शेवटी पैसा कुठे येणार मार्केटमध्ये येणार आपल्या आपली इकॉनॉमी जी आहे त्याला चालना मिळणार अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आणि म्हणून अर्थव्यवस्था पुढे नेली पाहिजे यासाठी हे सगळे प्रयत्न आहेत आणि म्हणून तुम्ही देखील आज आपण पाहतोय की किती म्हणजे जे पूर्ण जगभरामध्ये अर्थव्यवस्था डबकाईत आलेली आहे काही देशांची पण आपल्या भारताची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांका अकराव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आली आहे आता आदरणीय मोदीजी म्हणतात की पाचव्यावरून तिसऱ्यावर आपल्याला आणायची आहे म्हणजे आपला देश आपण आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाण्याची एक वाटचाल सुरू आहे हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे खरं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर आय टी आहे कृषी उद्योग आहे उत्पादन क्षेत्र आहे सेवा उद्योग आहे ई कॉमर्स आहे फूड प्रोसेसिंग आहे इम्पोर्ट एक्सपोर्ट आहे डिजिटल मार्केटिंग आहे अशा क्षेत्रात देखील संधी आहे आणि म्हणून आपण याच्यामध्ये नक्की सगळ्यांनी पुढाकार घ्या छोटे मोठे उद्योग आहेत त्याच्यामध्ये सरकारकडून काय आपल्याला मदत पाहिजे शेवटी हे शासन तुमचं आपल्या या सर्व उद्योजकांचा आणि म्हणून यासाठी आपल्याला जे जे काही आवश्यक आवश्यकता लागेल जे सहकार्य लागेल ते आपलं तुमचं सरकार आहे हे तुमचं सरकार आपलं सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील अशी ग्वाही हा एकनाथ शिंदे तुम्हाला द्यायला आलेला आहे म्हणून माय मराठी विचारांनी श्रीमंत व्हावी आणि म्हणून माय मराठीच्या लेकरांनी देखील उद्योग व्यवसायात देखील मोठी प्रगती करावी अशा मी शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला खूप खूप धन्यवाद खूप खूप आपल्याला शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र साहेबांच्या हस्ते डॉक्टर सुरेश आवडे यांच्यातील पुस्तकांचं प्रकाशन स्टार्टअप बिझनेस गाईड स्टार्टअप मंत्र आणि स्टार्टअप मंत्र बाय सुरेश हावगे या तीन पुस्तकांचे प्रकाशन केले जात आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे साहेबांच्या हस्ते विनायक पांदोडकर साहेब यांना जीवनगौरव पुरस्कार सन्मान केला जात आहे मी निलेश मोरे हेमंत मोरे संतोष पाटील या सर्वांना विनंती करतो हो हा जीवन गौरव पुरस्कार देताना आपण मंचावली आहोत वर। मी उद्योजक होणाऱ्याच या सामाजिक संस्थेच्या वतीनं जीवन जीवनगौरव हे पत्र बहाल करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे